मौजे बुऱ्हाणपूरच्या ग्रामसेवकावर कायदेशीर कारवाई करा, निवृत्त पोलीस अधिकारी सुभाष उकरंडे यांची मागणी.
बोला. नमस्कार, माझं नाव सुभाष दत्तात्रय उकरंडे. मी राहणार मूळचा बऱ्हाणपूर, तालुका अक्कलकोट येथील रहिवासी आहे. ग्रामपंचायत बऱ्हाणपूर यांनी माझ्या घर जागेचे ज्या खोट्या नोंदी केलेल्या आहेत, चुकीचे मोजमापं घेतलेले आहेत, ते दुरुस्त करून नवीन उतारा मिळावा म्हणून मी जवळजवळ 10 महिन्यापासून ग्रामपंचायत बऱ्हाणपूर आणि ग्रामसेवक, BDO साहेब, माननीय मुख्य अधिकारी जिल्हा परिषद यांना वेळोवेळी विनंती अर्ज दिलेले आहेत, परंतु अद्यापर्यंत त्यांनी कोणीही कारवाई केलेली नाही. आमची मूळ जागा पूर्व पश्चिम 30 फूट, दक्षिण उत्तर 40 फूट अशी असताना आणि आमच्या घरजागेची मोजणी आमचे वडील असताना करून दिलेली होती. त्यामध्ये प्रत्येकाला पूर्व पश्चिम 10 फूट आणि दक्षिण उत्तर 40 फूट अशी जागा असताना माझ्या दोन्ही भावांच्या नावाने त्याप्रमाणे उतारे आहेत, परंतु माझ्या नावाने ग्रामपंचायत बऱ्हाणपूरमधील भ्रष्ट जे पदाधिकारी आहेत आणि भ्रष्ट तत्कालीन ग्रामसेवक आहेत यांनी चुकीच्या नोंदी घेतलेल्या आहेत. त्यांनी मला पूर्व पश्चिम 40 फूट आणि दक्षिण उत्तर 10 फूट अशा नोंदी असलेला उतारा त्यांनी मला दिलेला आहे आणि मी माझ्या जागेमध्ये माझी सेफ्टी टँक बांधलेली आहे आणि ते लोक आता म्हणतात की माझ्या जागेत जे सेफ्टी टँक बांधलेलं आहे ते अतिक्रमित आहे, अतिक्रमण केलेलं आहे, ते काढा म्हणून मला वारंवार नोटिसा देऊन मानसिक त्रास देतात. मी याबाबत वरिष्ठांना त्यांच्या कळवूनसुद्धा त्यांनी दखल घेतलेली नाही. त्यांनी आज रोजी मला माझ्या कुटुंबासह उपोषण करण्याची पाळी आणलेली आहे आणि याबाबत मी त्यांच्या वरिष्ठांना भेटून समक्ष कागदोपत्री जे पुरावे आहेत त्यांचे ते मी दाखवणार आहे. आणि काय हा?
तुमची मागणी काय आता? तुमची मागणी काय?
माझी मागणी अशी आहे की ज्या भ्रष्ट तत्कालीन जे काही ग्रामसेवक असतील, पदाधिकारी असतील, त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी आणि माझी जी जागा आहे, राहती घर जागा, तिथं प्रत्यक्ष त्यांचे कोणी अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यामार्फत चौकशी करून प्रत्यक्ष पाहणी करून मला नवीन उतारा द्यावा, अशी माझी प्रामुख्याने मागणी आहे.
ओके.